नमस्कार मित्रांनो, आपलं स्वागत आहे आजच्या या खास व्हिडिओत, जिथं आपण जाणून घेणार आहोत नोव्हेंबरमध्ये जन्मलेले लोक कसे असतात. नोव्हेंबर हा वर्षातील 11वा महिना. थंडीची चाहूल लागते, हवा थोडी शांत पण आतून उबदार. आणि अगदी तसंच असतं या महिन्यात जन्मलेल्या लोकांचं व्यक्तिमत्व. बाहेरून शांत पण आतून ज्वालामुखी सारखं तीव्र आणि ऊर्जा भरलेलं. गूढ आणि रहस्यमय व्यक्तिमत्व. नोव्हेंबरमध्ये जन्मलेले लोक म्हणजे रहस्याचं एक पुस्तकच जणू. हे लोक आपल्या भावना, विचार किंवा दुःख सगळं आतून जपून ठेवतात. त्यांचं मन समजून घेणं खरंच अवघड असतं. लोकांना वाटतं हे थोडे गंभीर आहे, पण खरं म्हणजे त्यांचं मन खूप गहिरं असतं. त्यांच्यात एक आकर्षण असतं, जादूसारखं. जेव्हा ते एखाद्या ठिकाणी येतात तेव्हा त्यांच्या उपस्थितीनेच वातावरण बदलतं. जिद्दी आणि निर्धाराने काम करणारे हे लोक जेव्हा एखादं ध्येय ठरवतात तेव्हा मागे वळून बघत नाही. अपयश कितीही आलं तरी ते शेवटपर्यंत लढतात. त्यांना माहीत असतं की यश एक दिवस मिळणारच. त्यांच्या जीवनाचा मंत्र असतो, मी करू शकतो आणि मी करणारच. जगातली मोठी माणसं अनेक नोव्हेंबर जन्मलेलीच आहेत, कारण या लोकांच्या मनात असते एक आग काहीतरी वेगळं करण्याची. प्रेमात प्रामाणिक पण गूढ. प्रेम हा विषय नोव्हेंबरमध्ये जन्मलेल्या लोकांसाठी खूप गंभीर असतो. ते कोणावर प्रेम करताना फक्त मनापासूनच नाही, तर आत्म्याने जोडले जातात. ते खूप निष्ठावान असतात, पण भावना दाखवायला थोडे लाजरे. त्यांचं प्रेम साधं नसतं, ते खोल, अर्थपूर्ण आणि कायमचल असतं. पण जर कुणी त्यांच्या विश्वासाशी खेळलं तर ते मागे वळूनही पाहत नाही. नेतृत्वगुण असलेले बोर्न लीडर्स. नोव्हेंबरमध्ये जन्मलेले लोक पुढे जाण्याची क्षमता ठेवतात. ते नेतृत्व करतात, आदेश देत नाहीत, प्रेरणा देतात. लोक त्यांच्या आत्मविश्वासाकडे आकर्षित होतात. त्यांना जमात टीमचं नेतृत्व, जमते योजना आखणे आणि सर्वात महत्त्वाचं, स्वतःवर आणि आपल्या निर्णयांवर विश्वास ठेवणे. तीव्र निरीक्षण शक्ती. हे लोक लोकांच्या डोळ्यांतून त्यांच्या भावना ओळखतात. कोण खोटं बोलतंय, कोण खरं हे त्यांना सहज कळतं. त्यांची निरीक्षण शक्ती इतकी तीव्र असते की कधीकधी लोकांना वाटतं, हे मन वाचतात काय? त्यामुळेच ते आयुष्यात कमी चुका करतात, कारण ते आधी समजून घेतात, मग पाऊल टाकतात.
शांत पण भावनिक मनाचे. त्यांच्या चेहऱ्यावर शांतता असते, पण मनाच्या आत भावना लाटांसारख्या उसळत असतात. ते इतरांना रडताना पाहूनही शांत राहतात, पण त्यांच्या मनात वादळ असतं. ते स्वतःचं दुःख बोलून दाखवत नाहीत, पण दुसऱ्याचं दुःख नेहमी समजून घेतात. राशींचा प्रभाव. स्कॉर्पिओ, सगिटेरियस. नोव्हेंबर महिन्यातील बहुतेक लोक वृश्चिक, स्कॉर्पिओ किंवा धनु, सगिटेरियस राशीचे असतात. वृश्चिक राशीचे लोक तीव्र, रहस्यमय, निष्ठावान आणि भावनिक. ते एकदा ठरवलं की ते पूर्ण करतातच. धनु राशीचे लोक आनंदी, शोधक, स्वातंत्र्यप्रेमी. नवीन गोष्टी शिकायला आणि अनुभवायला नेहमी तयार. दोन्ही राशींचं एकत्र मिश्रण म्हणजे शक्ती आणि ज्ञानाचा सुंदर संगम. नात्यांबाबत ठाम आणि संवेदनशील. नोव्हेंबर जन्मलेले लोक कोणाला आपलं म्हटलं की त्यासाठी काहीही करतात. पण जर कुणी विश्वास तोडला तर ते कायमच्या दूर जातात. त्यांना दुसरी संधी द्यायला आवडत नाही. ते नात्यात प्रामाणिकता शोधतात, दिखावा नाही. आणि म्हणूनच त्यांची नाती कमी असतात, पण खोल असतात. सर्जनशील आणि कल्पक मनाचे. त्यांचं विचारविश्व अगदी वेगळं असतं. कला, लेखन, संगीत, संशोधन अशा क्षेत्रांत हे लोक चमकतात. त्यांना एकटं राहून विचार करायला आवडतं आणि त्या विचारातून काहीतरी नवीन निर्माण होतं. स्वतःच वेगळं ओळख निर्माण करणारे. त्यांना जमावात हरवून जायचं नसतं. त्यांना जगात स्वतःचं स्थान हवं असतं. ते नेहमी काहीतरी वेगळं करतात, ज्यामुळे लोक त्यांच्याकडे बघतात आणि म्हणतात, वा, किती खास आहे हा. आध्यात्मिकता आणि आत्मज्ञानाकडे झुकणारे. या लोकांच्या आयुष्यात एक टप्पा असा येतो जिथं ते बाह्य जगापेक्षा आतल्या शांततेचा शोध घेतात. ध्यान, अध्यात्म किंवा आत्मपरिचय या गोष्टी त्यांना आकर्षित करतात. ते स्वतःला समजून घेण्याच्या प्रवासात असतात आणि तोच प्रवास त्यांना अधिक शांत आणि ज्ञानी बनवतो. मित्र म्हणून अतिशय विश्वासू. त्यांच्या मित्राला जर समस्या असेल तर हे लोक स्वतः पुढे येऊन मदत करतात. ते मित्रांसाठी लढतात आणि त्यांचं रक्षण करतात. पण लक्षात ठेवा, जर तुम्ही नोव्हेंबर जन्मलेल्या व्यक्तीचा विश्वास तोडला तर त्यांना पुन्हा जिंकणं जवळजवळ अशक्य आहे.
जीवनात बदल घडवणारे. ते जिथे जातात तिथं काहीतरी बदल घडवतात. त्यांच्या विचारांनी, कामाने किंवा उपस्थितीने लोकांच्या जीवनात सकारात्मक परिवर्तन घडतं. ते फक्त स्वतःसाठी नाही, तर जगासाठी जगतात. अंतःकरणाने दयाळू पण कठोर निर्णय घेणारे. त्यांचं मन मऊ असतं, पण निर्णय कठोर. ते लोकांच्या भावनांना समजून घेतात, पण चुकीला क्षमा करतातच असं नाही. त्यांना न्याय आणि सत्य दोन्ही महत्वाचे वाटतात. थोडक्यात सांगायचं तर नोव्हेंबरमध्ये जन्मलेले लोक असतात गूढ पण प्रामाणिक, शांत पण ज्वालामुखी, आत्मविश्वासू पण भावनिक. ते जग बदलण्याची ताकद ठेवतात आणि त्यांचं मन असतं प्रेम, प्रेरणा आणि जिद्दीने भरलेलं. म्हणून मित्रांनो, जर तुम्ही किंवा तुमचा कोणी जवळचा नोव्हेंबरमध्ये जन्मलेला असेल तर त्याला नक्की सांगा, तू खरंच खास आहेस. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये लिहा, I am November born.